पप्पा ही लाईट लय भारी चालू करून दाखवू का
काय? कर ना चालू.
का एक
वाव.
ऊ, ये. अ, खाली पा खाली पा ना
खूप भारी हम्म खूप भारी लाईट आहे रे.
ऊ.
हम्म.
माऊली मी तुझ्यासाठी काय आणलं बघ खाली बस सरप्राईज
हा काय वाव, हे काय डॉक्टरचे कपडे वाव.
डॉ डॉक्टरचे कपडे आहे का?
हा हे बघा.
त्याला खूप आवड आहे ना म्हणून
हम्म खोल ना मग. डॉक्टरचा ड्रेस कशाला बोलवलाय तू?
कोणी
त्याला डॉक्टर बनायचंय
ना तुला डॉक्टर बनायचंय?
आ- आ- हा
मोठं झाल्यावर? अरे वा.
इंजेक्शन दे खरंच ओ बाबा इंजेक्शन खरंच
वाव माऊली.
माऊली ड्रेस घालून बघतो का
हा ना.
ओ
माऊली ड्रेस घालून बघ ना हा.
मी हातात ग्लास घालून घेऊ का
हा ग्लोज वाव.
ओ मग आता पो-
अरे तुझ्या हातापेक्षा मोठे ग्लोज झाले ते.
मोठ्या माणसांचा आहे तो
ये काय आहे?
ए असं चेकिंग करते ते काय आले
हा? स्टेटॅस्कोप.
स्टेटस्कोप स्टेटस्कोप
ते हे कागद काढायला लाग
स्टेटॅस्कोप. हे हे कानामध्ये टाक.
उभा राह पहिले ड्रेस घालून
पप्पा पप्पा हे आहे ना याला खोलायला लागल
ड्रेस घाल आधी. हम्म. हम्म हे स्टेटस्कोप म्हणतात याला.
ओ
माऊली झाला डॉक्टर.
थांबा डॉक्टर डॉक्टर असं कसं थांबा हो डॉक्टर थांबा
ओ नकलीच वाटतंय
अजून काय आहे?
मार्क्स
डॉ डॉक्टर इकडे तोंड करा
हा मास्क लावून घ्या.
हा
पहिले हँड ग्लोव्ह घाला ना राहू द्या
ते ते त्याच्या हातापेक्षा मोठे हँड ग्लोव्ह झाले ते.
डॉक्टर इकडे या हा डॉक्टर आता मला तपासा बरं मी ना
हा
हे कानामध्ये टाक. हे हे कानामध्ये टाक. चेक करा.
काय ग
डोकं लय दुखत राहते चक्कर येते
मम्मीचं डोकं दुखत ना?
हा
हम्म.
पहिले चेक करा.
हे खोला हे खोलायला लागली
ते हँड ग्लोव्ह काढून टाका ना डॉक्टर साहेब. अहो ते काही कामाचे नाही सध्या. ऑपरेशन करायच्या वेळेस घालायचे ते.
पप्पा यार मला नाही आलायचे
तपासा लवकर
अहो थांबा.
थांब ना
तुम्हाला दम नाही का नवीन स्टेटस्कोप आणलाय तुमच्यासाठी? निघालं निघालं. चला चला लवकर.
माऊली कुठे डॉक्टर आहे तर नाव काय डॉक्टरचं
चल काय आलं तुला काय आलं
माऊली डॉक्टर.
चक्कर आली डॉक्टर
चल
चक्कर येते सारखी डोकं दुखत आहे
हा
हा इंजेक्शन
नका इंजेक्शन डॉक्टर नाही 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 इंजेक्शन नाही इंजेक्शन नको तू डॉक्टर देईल आरपार घालून इंजेक्शन नको ए,
इंजेक्शन नका देऊ. हो डॉक्टर साहेब.
इंजेक्शन फोडाव
नाही, नाही. नको नको नको.
इंजेक्शन नका देऊ.
आ, नाही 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 नाही.
जरा
इंजेक्शन नका देऊ हो.
ओ ओ
तुम्ही गोळ्या लिहून द्या. तुम्ही व्यवस्थित तपासा.
गोळ्या
तपास व्यवस्थित डॉक्टर.
हा तपासलं पप्पा इथं हृदय बंद पडलंय हा त्याच्यामुळे त्याच्यामुळे इंजेक्शन द्यायला लागल मग बरं
हा. हृदय बंद पडलंय. बाबो मग असं आहे का?
ए, आ, इंजेक्शन
हा
ए नाही नाही तुझं हृदय बंद पडलंय. इंजेक्शन घेऊन टाक तू.
नाही हृदय बंद पडले असतं ते मी ढगात असते
नाही नाही हृदय बंद पडलंय. डॉक्टर म्हणतील तेच खरं.
हा का
हा. हातावर द्या. हातावर द्या हातावर.
हात हाते हाते हाते
दांडावर द्या. हे दांडावर इंजेक्शन द्या.
येतं दिलं
हा. हो डॉक्टर साहेब.
असा कसा डॉक्टर
लय जोरात इंजेक्शन दिलं का?
हा.
डॉक्टर साहेब हृदय चालू होईन का आता?
काय हा होईल होईल आता हा.
इंजेक्शन दिलंय. होईल ना? बरं.
ए बाई, परत बाई, डॉक्टर ते सुई घालीन मग.
डोळ्यात नाही, डोळ्यात नाही.
अ, डॉक्टर साहेब धरा तिला पटकन धरा तिला पटकन.